Akshay Trutiya आहे. Akshay Trutiya स्पेशल ही थाळी आज आपण बनवणार आहोत आणि शिवाय ही थाळी कांदा लसूण विरहित असणार आहे, म्हणजे आपण याला नैवेद्याची थाळीही म्हणू शकतो. चला तर मग Akshay Trutiya स्पेशल थाळी आज आपण कशी बनवायची ते बघणार आहोत. नमस्कार, मी भूमिका, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये मी सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण अक्षय तृतीयाच्या निमित्ताने अशी कलरफुल दिसणारी थाळी बनवतोय. चला तर पटकन मग सुरुवात करूया. ही नैवेद्याची थाळी अगदी कमी वेळेत कशी झटपट बनवायची, तर इथे मी स्टेप बाय स्टेप सर्व सांगितले आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
व्हिडिओची सुरुवात आपण डाळ भातापासून करणार आहोत, पण याआधी आंबे घेतले आहे. हे आंबे आपण आधी पाण्यात टाकून घेऊया. हे अर्धा तास पाण्यात ठेवायचे आहे. त्यावरील धूळ, माती व चिकटपणा त्याचा सर्व असं व्यवस्थित निघून जाण्यासाठी हे पाण्यात ठेवायचे आहे.
आता आपण वरण भात बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ हा स्वच्छ करून घेतला आहे. त्याला आता व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊया.
हे बघा, इथे स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यामध्ये आता लागेल तसे पाणी घालू त्यामध्ये.
या बघा, या दुसऱ्या डब्यामध्ये आपण वरण करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. तुम्हाला जर तुरीचं वरण आवडत असेल तर तुम्ही तुरीची डाळ पण घेऊ शकतात. ती व्यवस्थित स्वच्छ करून आणि ती पण 2 ते 3 पाणी धुवून घ्यायची आहे.
हे बघा, इथे आता ही स्वच्छ धुवून घेतली आहे. या वाटीने घेतली होती, या वाटीने आपण 2 वाट्या पाणी घालूया. आणि आता कुकरला शिजायला ठेवूया. ही डाळ जर वरच्या डब्यात शिजायला टाकली तर याचं पूर्ण पिवळं पाणी आपल्या खाली भातात उतरेल, म्हणून आपण डाळ ही खाली ठेवायची आहे आणि हा भाताचा डब्बा वरती ठेवायचा आहे असा.
आता गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये स्टँड ठेवायचा आहे व त्यामध्ये ग्लासभर खाली पाणी टाकायचे आहे व स्टँडवरती हे डब्बे असे ठेवून द्यायचे आहे. या डाळीच्या डब्यामध्ये मी पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घातली आहे आणि भाताच्या आणि डाळीच्या डब्यामध्ये दोन्हीमध्ये चवीनुसार मीठ घालून घेतले आहे. आता कुकर बंद करून याच्या 3 शिट्ट्या करून घेऊ.
आता आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत, तर त्याची तयारी करून घेऊ. हे बघा, इथे मी असे 3 मोठे बटाटे घेतले आहे आणि त्याचे असे मोठे मोठे काप करून त्याला मी उकडून घेतला आहे. पूर्णपणे उकडायचे नाही, असं अर्धवट उकडायचे आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. हे बघा, आता आपण त्यामध्ये फोडी काही तसेच ठेवणार आहोत व काही फोडी अशा बारीक करून घ्यायच्या आहे. बघा अशा.
हे बघा, अशा करून घ्यायचं आहे काही बारीक. असं केल्यामुळे आपल्या भाजीला थोडासा दाटसरपणा येईल.
तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे बघा मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतली आहे. त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकून पहिले मोहरी पाव चमचा आणि जिरे पाव चमचा टाकून घेतला आहे. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर ही टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. इथे मी 2 मोठे टोमॅटो कट करून घेतले आणि त्यामध्ये अद्रकचा थोडासा तुकडा घालून व्यवस्थित ही पेस्ट करून घेतली. आता ही पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर 1-1.5 मिनिट हिला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. ह्यामध्ये आता 2 चमचे घरगुती काळा मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर 2 चमचे धना पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर लाल तिखट 1 चमचा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व मसाले असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर हे मसाले शिजण्यासाठी आपण 2 ते 3 चमचे इथे पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकल्यामुळे मसाला आपला हा व्यवस्थित शिजतो. पाणी टाकून झाल्यानंतर आणखी 1 ते 1.5 मिनिटे हा मसाला व्यवस्थित शिजू देऊ. यामध्ये इथे कांदा लसूण मसाला वापरला नाही, कारण आपण
कांदा लसूण विरहित नैवेद्याची थाळी बनवत आहे, त्यामुळे इथे मी वापरलेला नाही. बघा, तयार व्यवस्थित असं तेल सुटलंय. आता आपण ह्या बटाट्याच्या फोडीच्यात घालून घेऊ.
आता हा मसाला आणि बटाटा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. यामध्ये आता इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आपल्याला भाजी किती बनवायची त्यानुसार आपण गरम पाणी इथे घालून घ्यायचे आहे आणि असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
चवीनुसार मीठ घालूया.
आता गॅसची फ्लेम लो करून हिला व्यवस्थित शिजून घेऊया.
हे बघा, हे वरण भाताचा कुकर पूर्ण आता थंड झालेला आहे. आपण आता हे उघडून बघू.
हा बघा, हा भात किती छान एकदम असा सुटसुटीत शिजलाय. आता आपण खालचा डब्बा डाळीचा पण बघू.
हे बघा, खाली वरण पण असा छान झालेलं आहे. हे बघा, तयार झाला आहे आपला आता वरण भात.
आता आपण पुरीसाठी लागणारं कणिक भिजवून घेऊया. त्यासाठी बघा इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 2 वाट्या गव्हाच्या पिठासाठी इथे मी बारीक असा रवा 3 चमचे घेणार आहेत.
चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
आता हे व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. एकाच वेळी जास्त पाणी टाकायचे नाही, कारण की हे कणिक जर पातळ झाली तर पुरी आपली जास्त तेल पिऊ शकते, त्यामुळे पुरीची कणिक ही घट्टच मळायची असते.
हे बघा, आता अशी ही कणिक अशी घट्ट मळून झालेली आहे. हे एकदम अशी घट्ट मळलेली आहे. आता हिच्यावरती आपण तेलाचा हात लावून हिला 20 मिनिटे अशी झाकून ठेवून देणार आहोत. हे बघा, असं वरतून तेल लावून घ्यायचे तिला. 20 मिनिटे झाकून ठेवू हिला. ही बघा, आता ही भाजी शिजलेली आहे. आता या भाजीवर कोथिंबीर टाकून घेऊ.
हे बघा, हे आंबे आता मी धुवून स्वच्छ कोरडे करून घेतले आहे. आता आपण हे दोन्ही अंगठ्याच्या मदतीने हे प्रेस करायचे आहे. बघा, असे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे दोन्ही अंगठ्याच्या मदतीने हे व्यवस्थित असे नरम करून घ्यायचे आहे. त्यानंतर साध्या ठिकाणी असा एक अंगठा लावून एका अंगठ्याने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे आहे, नाहीतर तो रस बाहेर जाऊ शकतो, म्हणून वरती असा अंगठा लावून ठेवायचा आहे.
नंतर हा देठाखालील पोर्शन कट करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा,
दोन्ही हाताने प्रेस करून हा रस व्यवस्थित काढून घ्यायचा. ही बघा, ही कोय पण निघाली आहे. त्यानंतर हे आंब्याचाही असाच रस काढून घेऊया. त्यानंतर या कोयींना पण रस असतो तो पण असा व्यवस्थित चोळून काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हे दोन्ही कातडे असे उलटे करून थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित चोळून आणि याचा रस पण काढून घ्यायचा आहे.
म्हणजे धुवून झाले का साईडला ठेवायचे आहे.
हे बघा, अगदी कमी पाण्यामध्ये मी हे व्यवस्थित आता धुवून घेतलेलं आहे. आता हा रस पण या रसामध्ये ओतून घेऊ. यामध्ये इथे बघा, मी पाव वाटी साखर घालीत आहे. आंबे गोड असतील तर साखर जास्त घालायची गरज नाही, आंबट असतील तर थोडी टाकावं लागेल, त्यामुळे तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे साखर घाला. आता यामध्ये मी चिमूटभर मीठ घालून आणि मिक्सरच्या मदतीने हे याच्या गाठी सर्व फोडून घ्यायचे आहे. तुम्हाला जर मिक्सरमध्ये फिरवलेला रस आवडत असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बी फिरवून घेऊ शकतात, पण तो रस लवकर काळा पडतो, म्हणून मी या मिक्सरच्या मदतीने या सर्व गाठी फोडून घेत आहे. रसामध्ये गाठी असल्या तरी खायच्या वेळी अगदी छान लागतो हा रस.
हे बघा, तयार झालेला आहे आपला असा घट्टसर रस. आता आपण याला फ्रीजमध्ये ठेवून देऊया.
हे बघा, आपली पुडीची कणिक ही व्यवस्थित अशी 20 ते 25 मिनिट भिजलेली आहे. आता आपण पुडी बनवून घेऊया.
हे बघा, ही इतक्या जाडीची अशी पुडी बनवून घ्यायची आहे. हे बघा, या तेलामध्ये मी पहिल्यांदा पापडी, कुरडई, नंतर भजे तळून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण पुडी तळायला घेऊ.